बुद्धभूमी मावसाळ्यावर निघालेली धार्मिक धम्मसहल आता आपण दीक्षाभूमी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे सर्व उपासक आता दीक्षाभूमीला पोहोचलेले आहेत. सुखीवास, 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 सुखीवास. अशा पद्धतीने या ठिकाणी दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी आपली धम्मसहल पोहोचलेली आहे. ते सर्व उपासक आता दीक्षाभूमीच्या मेन गेटवरती आलेले आहेत. आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहल येथील सर्व उपासक आता नागपूर येथील दीक्षाभूमीला भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचले असता आतमध्ये प्रवेश करत आहेत. आज दीक्षाभूमी येथील या स्तूपामध्ये सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत, हा मेन स्तूप आहे. सर्व उपासक या ठिकाणी अभिवादन करत आहेत.
ऐतिहासिक नागपूर येथील दीक्षाभूमीमध्ये आपण या ठिकाणी स्तूपामध्ये पोहोचलेलो आहोत. भदंत राजरत्नजी तुम्हाला त्रिशरण पंचशील प्रदान करतील. बोला, अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamana sampūrṇo. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā.
आजच्या या मंगलमय पवित्र या शुभदिनी ऐतिहासिक नागपूर येथील दीक्षाभूमी या ठिकाणी आपण आपली धम्मसहल पोहोचलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935ला येवले मुक्कामी घोषणा केली होती. मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. 1935पासून मग बाबासाहेबांनी अनेक वेगवेगळ्या धर्माचा अभ्यास केला. प्रत्येक धर्मामध्ये बाबासाहेबांना जातीभेद, उच्च नीचता, स्त्रियांचं शोषण, स्त्रियांना अधिकार नाही, दलितांना अधिकार नाही, वेगवेगळ्या धर्माचा अभ्यास करून बाबासाहेबांना शेवटी असं आढळून आलं की बौद्ध धर्मामध्ये न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी 1935ला केलेली घोषणा ती पूर्ण कुठं केली? इथे नागपूर मुक्कामी 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी ती घोषणा जी आहे ती इथे पूर्ण केली. 7 लाख लोकांसोबत बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तेच ठिकाण आहे हे दीक्षाभूमी. आता एवढं मोठं स्मारक बनलं, त्यावेळेला नुसतं पटांगण असेल आहे की नाही, एक छोटासा मंडप टाकलेला, त्या स्टेजवरती बाबासाहेब आणि त्यांच्या धर्मपत्नी माईसाहेब आणि भदंत चंद्रमणी महास्थवीर आणि इतर काही भिक्खूंच्या हस्ते बाबासाहेबांनी याच ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. आज त्या घटनेला 69 वर्ष पूर्ण होत आहेत लक्षामध्ये. आणि 69 वर्षाच्या नंतर आज आपण या ठिकाणी धम्मसहलीच्या माध्यमातून बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीमध्ये सहभागी होऊन आज आपण या ठिकाणी नागपूर येथील दीक्षाभूमीला आपण या ठिकाणी भेट दिली. या ठिकाणी बाबासाहेबांच्या हा जो काचामध्ये जो कलश आहे ना, तो बाबासाहेबांचा अस्थि कलश आहे. लक्षामध्ये तुम्ही बारकाईनं बघितलं का नाही बघितलं माहीत नाही, त्या ठिकाणी वंदन केलं का नाही केलं मला माहीत नाही, परंतु त्या अस्थि कलश आहे बाबासाहेबांचा. बाजूला बुद्धाची मूर्ती आहे, एक नवीन मूर्ती आली, ते थायलंडहून दान आलेली आहे, ती मूर्ती त्या ठिकाणी ठेवलेली आहे. हे बाजूला बघत आहात, हे आपण हे कोणाची मूर्ती आहे माहीत आहे? नाही माहीत आहे. सम्राट अशोक राजाची मूर्ती आहे. सम्राट अशोक राजा लक्षामध्ये, ज्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन 84,000 विहार लेण्या कोरल्या, स्तूप कोरले आणि भिक्खू संघाला दान दिल्या. एवढंच नव्हे तर पोटचा मुलगा महेंद्र आणि पोटची मुलगी संघमित्रा यांना भिक्खू संघाला दान दिलं. खरं तर तो राजा होता. राजाने विचार केला असता की माझा राजकारभार माझ्या एकुलत्या एका महेंद्राने चालवावा, माझ्या राजाच्या राजगादीवर माझ्या एकुलत्या एका महेंद्राने राजगादीवर बसून राजकारभार करावा. परंतु अशा प्रकारचं स्वप्न न बघता सम्राट अशोक राजाने आपला पोटचा मुलगा आणि मुलगी भिक्खू संघाला दान दिला. भिक्खू संघाला दान देऊन त्या दोघा बहीण भावंडाने श्रीलंका देशामध्ये जाऊन तिथल्या राजाला भेटून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. आज श्रीलंका देश बौद्धांचा देश म्हणून ओळखलं जातं, बुद्धिस्ट राष्ट्र म्हणून ओळखलं जातं. याचं सारे श्रेय सम्राट अशोक राजाला जातं. आज जे भारतामध्ये बौद्ध धर्म जिवंत आहे तो केवळ आणि केवळ फक्त सम्राट अशोक राजामुळं हा बौद्ध बौद्ध धम्म जिवंत आहे. आणि म्हणून सम्राट अशोक राजांनी त्यांच्या हयातीमध्ये फार मोठं काम केलं आहे. जर सम्राट अशोक राजा जर त्या काळामध्ये हयातीमध्ये नसता तर मला वाटतं आपल्याला बौद्ध धर्म कदाचित मिळालाच नसता. लक्षामध्ये? आणि म्हणून या देशावर फार मोठे उपकार आहेत सम्राट अशोक राजाचे. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघत आहोत सम्राट अशोक राजाचा भव्य दिव्य हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. तर प्रिय सज्जनांनो, 1956ला बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा या ठिकाणी पूर्ण केली. 7 लाख लोकांना आपल्या बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आज 69 वर्ष पूर्ण होत आहे. त्या माध्यमातून आपण धम्मसहलीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलो. आपण वंदन केलं. वंदन केलं नसेल तर पुन्हा एकदा वंदन करा, अभिवादन करा, सावकाशपणे या. आणि इकडे गॅलरी लावलेली आहे बघा, पूर्ण बाबासाहेबांचं जीवनचरित्र त्यामध्ये आहे. बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये जीवनामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचा संघर्ष केला, लक्षामध्ये.